Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. दिनांक 14/3/2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखा जिल्हा वर्धाचे पथक होळी सणानिमित्त अवैध धंद्यांवर कारवाईची मोहीम राबवून पेट्रोलिंग करीत असताना त्यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे पोलीस स्टेशन वडनेर हद्दीतील घाटसावली येथील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 44 लगत असलेल्या निर्मलसाई ढाब्यामध्ये दारूबंदीबाबत प्रो रेड केली असता ढाब्याच्या आतील रूममध्ये तसंच बाथरूममध्ये तसंच ढाब्यासमोर उभ्या असलेल्या कारच्या डिक्कीमध्ये सीलबंद खरड्याच्या खोक्यात तसंच प्लास्टिक चुंगडीमध्ये मोठ्या प्रमाणात देशी विदेशी दारूचा साठा मिळून आला. सदर दारूचा माल हा मनीषा जयस्वाल हिच्या मालकीचा असून निमेश बिडकर हा तिच्याकडे महिना पगारावर दारू विक्रीचं काम करीत असून ते दोघेही त्यांच्या स्वतःच्या आर्थिक फायद्याकरता संगनमतानं चोरट्या पद्धतीनं अवैधरित्या दारू विक्रीचा व्यवसाय करीत असून सदर दारूचा माल हा आशिष कांबळे व मनोज चाफले यांनी त्यांच्या कारणी आणून दिल्याचं निष्पन्न झाल्यानं जागीच मोक्का जप्ती पंचनामा कार्यवाही करून आरोपी क्रमांक 1 व 2 यांच्या ताब्यातून 12 खरड्याच्या खोक्यात एक प्लास्टिक चुंगडीमध्ये देशी दारूनं भरलेल्या गोवा नंबर 1 कंपनीच्या प्रत्येकी 180 mlच्या 624 सीलबंद शिशा किंमत 93,600 रुपये, 2 प्लास्टिक चुंगडीमध्ये विदेशी दारूनं भरलेल्या रॉयल स्टॅग कंपनीचे प्रत्येकी 750 mlचे 16 सीलबंद बंफर किंमत 24,000 रुपये, दारूमालाची साठवणूक करण्याकरता वापरलेली एक पांढऱ्या रंगाची हुंडई व्हेन्यू कंपनीची कार किंमत 10 लाख रुपये असा 11,17,600 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपी मनीषा संजय जयस्वाल वय 46 वर्ष, राहणार घाटसावली, तालुका हिंगणघाट, जिल्हा वर्धा. निमेश माणिक बिडकर वय 38 वर्ष, राहणार घाटसावली, हिंगणघाट, वर्धा. आशिष ईश्वर कांबळे, वडनेर, हिंगणघाट. मनोज बबनराव चापले, राहणार बांबर्डा, हिंगणघाट यांच्याविरुद्ध पोलीस स्टेशन वडनेर इथं दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा नोंद करण्यात आला. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक अनुराग जैन, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर सागर कवडे यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखा जिल्हा वर्ध्याचे पोलीस निरीक्षक विनोद चौधरी यांच्या निर्देशाप्रमाणे पोलीस अंमलदार मनोज धात्रक, अरविंद येनूरकर, रवी पुरोहित, विनोद कापसे, सर्व स्थानिक गुन्हे शाखा वर्धा तसंच खुशबू गोडघाटे पोलीस स्टेशन वडनेर यांनी ही कारवाई केली. Kevaldas Dhale, Daksh police news, Wardha.